तोच असणार.
नाही, कदाचित जेव्हा तो स्वतःच लुटला जातो.
हा हा, हे तर काहीतरी वेगळंच आहे.
हो, आज आपल्याकडे बंगलोरमधल्या एका गुन्हेगारीची अशीच एक अजब कहाणी आहे. काही वृत्तपत्रीय अहवाल आहेत जे वाचून वाटतं की ही एखाद्या चित्रपटाची कथा आहे.
अगदी. आणि म्हणूनच ही केस फक्त एका गुन्ह्यापुरती नाही, यात आपल्याला गुन्हेगारी, मानवी स्वभाव आणि श्रद्धा यांचा एक विचित्र मिलाफ बघायला मिळतो.
तर मग चला, यावर जरा सविस्तर बोलूया. कथेचा मुख्य पात्र आहे ईशाई राज.
बंगळुरूमधला एक सराईत गुन्हेगार.
हो, तर 22 नोव्हेंबरच्या रात्री तो मंडोरमधल्या एका बंद घरात घुसतो.
आणि तिथून जवळपास 330 ग्राम सोनं.
आणि 25,000 रुपये रोख. म्हणजे सगळं त्याच्या प्लॅननुसार चाललेलं असतं.
अगदी. त्याने त्याची स्कूटर पण जवळच्या स्मशानभूमीजवळ पार्क केलेली असते, म्हणजे सगळं सेट होतं.
बरोबर. इथपर्यंत तर ही एक सामान्य चोरी वाटते.
हो, पण खरी गंमत तर पुढे आहे. जेव्हा राज हे सगळं चोरलेलं सामान घेऊन स्कूटरकडे परत येतो, तेव्हा त्याला चार तरुण अडवतात.
एक मिनिट, म्हणजे चोरालाच अडवलं?
तेच तर. आणि ही टोळी त्याला धमकावते आणि त्याने चोरलेलं सगळं सोनं आणि पैसे हिसकावून घेते.
म्हणजे चोरावरच डल्ला मारला.
हो, पण यातला सगळ्यात अविश्वसनीय भाग अजून बाकी आहे.
तो कोणता?
ती टोळी जाता जाता राजला खर्चासाठी म्हणून 3,000 रुपये परत देते.
काय कमाल आहे! म्हणजे चोराला पण खिसा खर्ची दिली त्यांनी.
यामागचं लॉजिक काय असावं हे सांगणं खरंच कठीण आहे.
खरंय, पण मग एक सराईत गुन्हेगार यावर काय करतो? मला वाटतं जीव वाचला म्हणून तो गप्प घरी गेला असेल.
नाही, आणि इथेच आपल्याला राजच्या मानसिकतेचा एक वेगळा आणि विचित्र पैलू दिसतो.
म्हणजे?
त्याच्यासाठी हे फक्त पैशांचं नुकसान नव्हतं. त्याचा असा ठाम, म्हणजे त्याचा असा विश्वास होता की असं रिकाम्या हाताने परतणं हे एक मोठं अपशकून आहे.
अपशकून? म्हणजे एक सराईत गुन्हेगार असं काही मानतो?
हो, हा विचार त्याच्यासाठी चोरीचा माल गमावण्यापेक्षाही जास्त त्रासदायक होता. त्याच्या जगात रिकाम्या हाताने परतणं हे नशिबाने दिलेला एक वाईट संकेत आहे.
म्हणून आपलं नशीब सुधारायला तो पुन्हा धोका पत्करतो.
अगदी.